मराठवाड्याच्या सुपीक मातीतून उमटलेलं एक प्रेरणादायी नाव, श्री दादासाहेब दौलतराव शिंदे. गाव सिंदोन, तालुका आणि पोस्ट आडगाव बुद्रुक, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. शेती म्हणजे फक्त परंपरा नाही, तर ती आहे विज्ञान, तंत्रज्ञान आणि मेहनतीचा संगम. आणि हे त्यांनी आपल्या कृतीतून सिद्ध केलं आहे. बी.एस्सी. आणि एल.एल.बी. शिक्षणानंतर परंपरागत वाट न निवडता श्री शिंदे यांनी स्वीकारला आधुनिक आणि विज्ञानाधारित शेतीचा मार्ग. 7.5 एकर क्षेत्रावर त्यांनी केलेले प्रयत्न आज अनेकांसाठी प्रेरणा ठरले आहेत. एका एकर केलं आणि दाखवून दिलं की योग्य नियोजन असेल तर कमी क्षेत्रातही मोठं यश मिळू शकतं. डाळिंब, मका, तूर, भाजीपाला आणि त्यासोबत फुलोत्पादनाची जोड, शेतीला दिलेला एक नवा आयाम. त्यांच्या डाळिंब पिकातून तब्बल 29 लाख रुपयांचा नफा. पण नफ्यापेक्षा मोठं म्हणजे त्यांनी निर्माण केलेली गुणवत्तेची ओळख आणि इतर शेतकऱ्यांसाठी तयार केलेलं उदाहरण. गुणवत्तापूर्ण उत्पादन, बाजारपेठेचा सखोल अभ्यास आणि तंत्रज्ञानावर विश्वास, याच त्रिसूत्रीवर उभारलेला त्यांचा यशस्वी प्रवास आहे. पॉलीहाऊसमध्ये त्यांनी बोर्डो गुलाब आणि निशिगंधाची लागवड केली आहे. ही फुलं त्यांना पूरक उत्पन्न देतात आणि फुलोत्पादनातील आदर्श शेतकरी.
हे केवळ उत्पन्न वाढवतात असं नाही, तर शेतीला एक सुंदर पर्यावरणपूरक छटा देतात. मातीची सुपीकता टिकवण्यासाठी ते सेंद्रिय द्रवखत, स्लरीचा वापर करतात. यामुळे मातीचा पोत सुधारतो, नैसर्गिक सुपीकता वाढते आणि रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी होतं. ते Maha Organic and Residue Free Farmers Association, MORFA चे सक्रिय सदस्य आहेत. सेंद्रिय आणि अवशेषमुक्त शेतीचा प्रसार करण्यासाठी ते सतत शेतकऱ्यांशी संवाद साधतात. त्यांचा ठाम विश्वास आहे, रासायनिक अवशेषमुक्त शेतीच हे भविष्याचं खरं रूप आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन त्यांना मिळाले अनेक सन्मान: महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार, वसंतराव नाईक कृषी गौरव पुरस्कार आणि नारळ विकास बोर्डाचा विशेष सन्मान. श्री दादासाहेब शिंदे यांची वाटचाल सांगते, जर ज्ञान, तंत्रज्ञान आणि व्यवस्थापन यांचा योग्य संगम साधला, तर शेती ही केवळ जगण्यासाठी नाही, तर समृद्धीचं माध्यम ठरते. दादासाहेब शिंदे, आधुनिकतेसोबत सेंद्रियतेचा सुंदर संगम साधणारे दूरदृष्टी शेतकरी. त्यांची कहाणी फक्त मराठवाड्यापुरती नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकऱ्याला नवी दिशा देणारी आहे. आणि अशाच प्रेरणादायी कथा ऐकण्यासाठी डिजीटल कृषियोगला सबस्क्राईब करायला विसरू नका.